Geo Marathi, ते धडक ते धडक.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News. Geo मराठीचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावरील खुनी हल्ल्यानंतर विट्यात निषेध मोर्चा काढण्यात आलाय. विट्यातील पत्रकारांसह शेकडो नागरिकांनी पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून या भ्याड हल्ल्याचा जोरदार निषेध केलाय. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत पत्रकारांसह नागरिकांनी परिसर दणाणून सोडलाय. तर मराठी पत्रकार परिषदेचे राज्य कार्याध्यक्ष शिवराज अण्णा काटकर यांनी पोलीस प्रशासनावर कडाडून टीका केली आहे. हल्ल्यातील आरोपींवर स्थानबद्धता आणि मोक्यासारखी कारवाई झाली पाहिजे. तसेच विट्यातील वाढत्या गुन्हेगारी संदर्भात टास्क फोर्स स्थापन करावे अशी मागणी देखील शिवराज अण्णा काटकर यांनी केली आहे. तर या हल्ल्यासंदर्भात लवकरच मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचे देखील शिवराज अण्णांनी स्पष्ट केलंय. यावेळी DYSP Vipul Patil यांनी सागर चोथे आणि विनोद सावंत याला आजच अटक करण्याचे आश्वासन दिलंय. तर या संपूर्ण प्रकरणी आरोपींवर आम्ही कठोरात कठोर कारवाई करणार आहे असे आश्वासन देखील DYSP Vipul Patil यांनी नागरिकांसह पत्रकारांना दिलंय.
पत्रकार एकजुटीचा पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर हल्ला करणाऱ्या गुन्हेगारांना स्थानबद्ध केलंच पाहिजे. मोक्काची कारवाई झालीच पाहिजे.
पत्रकारांच्यावर हल्ले करणाऱ्यांच्यावर कडक कारवाई पत्रकारांच्यावर हल्ले करणाऱ्यांना कडक कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
हल्लेखोरांना मोका कायद्यान्वये अटक हल्लेखोरांच्यावर मोका अंतर्गत कारवाई पत्रकार एकजुटीचा पत्रकार एकजुटीचा.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. प्रसादवर झालेला हल्ला हा सांगली जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील पत्रकारितेवर झालेला हल्ला आहे. मी या हल्ल्याचा तर तीव्र शब्दात निषेध करतोयच, पण जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा सुद्धा मी निषेध करतोय, कारण एक दिवस आधी तुम्हाला माहीत असताना हा हल्ला झालेला आहे. हा हल्ला तुम्हाला तो रोखता येणं शक्य होतं, तुम्ही तो रोखलेला नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की जिल्हा पोलीस प्रमुखांना माझं आवाहन आहे, आपल्या खुर्चीवर बसून फार काळ असं राजकारण केल्यासारखं कारभार करता येत नाही. एकदा विट्यात उतरा, खाली रस्त्यावर या, काय चाललंय बघा या विटा शहराचं.
या विटा शहराचं वाटोळं करण्याचं काम इथले पोलीस अधिकारी कर्मचारी सुद्धा करत आहेत. यांचे गुन्हेगारांशी संबंध आहेत असे लोक उघड बोलायला लागलेले आहेत. ही गंभीर घटना आहे आणि या विरोधात पत्रकार म्हणून पोलिसांची सुद्धा बाजू मांडणाऱ्या पत्रकारावर जर हल्ला झाला असेल, त्यानं जी भूमिका मांडली ती भूमिका चुकीची नव्हती. ज्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, ही जी त्याची भूमिका होती, या भूमिकेला जर चार फाळकूट दादा कोयत्याने येऊन त्याच्यावर हल्ला करत असेल कोयता घेऊन, तर याचा अर्थ सरळ आहे की कायदा सुव्यवस्था हा विषय तिथं राहिलेला नाही आहे. पण आज कोयते आमच्या पाठीवर पडत असतील तर उद्या हे पोलिसांच्यावर पण पडणार आहेत. कारण हा भस्मासूर जे तुम्ही मोठा करालाय, हा भस्मासूर एक दिवस तुमच्या पण पाठीवर कोयता हल्ल्याशिवाय राहणार नाही. माझं या जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाला आव्हान आहे. आम्ही काल जिल्हा पोलीस प्रमुखांच्या साठी भेटायला गेलो होतो, ते एक अर्धा तास थांबले होते पत्रकारांच्यासाठी, विट्याचे पत्रकार यायचे होते, उशीर झाला आणि अप्पर पोलीस अधीक्षकांनी आमच्या निवेदनाला स्वीकार घेऊन त्या सगळ्या मागण्या, ज्यामध्ये आम्ही स्थानबद्धतेची मागणी केली आहे, मोक्याची मागणी केलेली आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये कारवाई करणं त्यांना शक्य होतं. ती कारवाई त्यांना अजून सुद्धा करता येणं शक्य आहे. ती कारवाई केली पाहिजे ही आमची मागणी आहे. इतर जे आरोपी आहेत त्या प्रकरणातले, ते आरोपी अटक का होत नाही आहेत एवढ्या वेळात? आता कालचा पूर्ण दिवस पोलिसांनी वाया घालवलेला आहे आणि हे जर आरोपी अटक झाले नाहीत तर याहून मोठा मोर्चा आणि जिल्हाभर राज्यभर आंदोलन आम्ही हे घेऊन जाणार आहोत. 9 तारखेला मुख्यमंत्र्यांची आमचे या पत्रकारांच्या हल्ल्यासंदर्भात भेट आहे, त्यावेळी आम्ही विट्याचं प्रकरण मुद्दाम म्हणून घेऊन जाणार आहे. कारण विट्याच्या प्रकरणामध्ये एक दिवस आधी पोलिसांना कल्पना असताना सुद्धा प्रसादवर हल्ला झालेला आहे. हे प्रकरण गंभीर आहे. हा एकटा प्रसादचा प्रश्न नाही आहे, हा जिल्ह्यातल्या राज्यातल्या पत्रकारांचा प्रश्न आहे. महाराष्ट्रातल्या जर या महाराष्ट्रामध्ये पत्रकार संरक्षण कायदा सरकारनं केलेला आहे तर पत्रकारांच्या संरक्षणाची जबाबदारी कायद्यानं जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर आलेली आहे. आणि जर जिल्हा पोलीस प्रमुख यामध्ये जर ऍक्शन घेत नसतील तर आम्हाला या विरोधात अजून तीव्र आंदोलन करावं लागेल. मी विटा शहरातल्या नागरिकांना एकच आवाहन करणार आहे, उन्हाच्या तडाख्यात सुद्धा तुम्ही आलात आणि अशा वेळी बोलणं योग्य नाही, पण मी एक सांगतो की या विटा शहराचं वाटोळं होण्याचं काम सुरू झालेलं आहे. मुलांना या अंमली पदार्थांच्या नादाला लावण्याचं, त्यांना वेगवेगळ्या पद्धतीनं पैसे द्यायचे आणि सावकारीनं उकळून घ्यायचं आणि त्याच्या आईबापांच्याकडून त्याची वसुली करायची, हा एक प्रकार. जमिनीच्या बाबतीतला प्रकार, वेगवेगळ्या प्रकरणात होणाऱ्या अपहरणांचे प्रकार, खून आणि खुनाचे गुन्हे उघडकीस न येणे, या सगळ्या घटना जर लक्षात घेतल्या आणि या विरोधात जर प्रसाद सारखा पत्रकार आणि तो विट्यातले पत्रकार जर लिहित असतील तर त्यांच्यावर हल्ला होतो, तेव्हा कुठेतरी या प्रकरणामध्ये या अँगलनुसार तपास होणं हे आवश्यक आहे.
याबद्दल बोललं गेलं पाहिजे. आणि केवळ हे आरोपी आणि आरोपींच्या पाठीशी कोण आहेत, हे आरोपींच्या पाठीशी शोधताना या मागे कुठेतरी ह्या पूर्वपीठिका आहेत का याचाही तपास करणं गरजेचं आहे. मात्र पोलीस या प्रकरणामध्ये बोटचेपी भूमिका घेत आहेत असं आमचं आता मत झालेलं आहे. या आता आज जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या तालुक्यातून आणि सांगली जिल्ह्यातून सुद्धा आज सोलापूर विभागीय सचिव मराठी पत्रकार परिषद चंद्रकांत क्षीरसागर, जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, सरचिटणीस प्रवीण शिंदे, डिजिटल मीडियाचे संजय माळी आणि कुलदीप देवकुळे, मोहन राजमाने हे पदाधिकारी जेव्हा येत आहेत, आम्ही येताना गाडीत हेच विषय चर्चा करत आलो होतो की या प्रकरणामध्ये नेमकं झालंय काय, की या प्रसादच्या आरोपींना सुद्धा अटक करायला पोलीस वेळ लावतायत. दोन आरोपी स्पॉटवर सापडले असं सांगून तेवढ्यापुरतं हे प्रकरण मिटवण्याचा जर प्रयत्न असेल तर तो कदापि खपवून घेतला जाणार नाही. या सगळ्या मागे जी एकूण घडामोडी घडलेली आहे त्या घडामोडीचा विचार पोलिसांनी तपासाच्या वेळी केला पाहिजे. हा तपास डीवायएसपींच्याकडे गेला पाहिजे अशी आम्ही मागणी केली आहे. आणि त्यापेक्षा महत्वाचं सुद्धा एका पत्रकारावर हल्ला ज्या कारणासाठी झालाय तो विटा शहरातल्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या प्रश्नाचा विषय आहे आणि त्या संदर्भात टास्क फोर्स हा नेमला पाहिजे. टास्क फोर्स म्हणण्यापेक्षा या विटा शहरातली गुन्हेगारी खणून काढण्यासाठी जिल्हा पातळीवरून एक फोर्स निर्माण करून पाठवला पाहिजे ही आमची मागणी आहे. आणि विटा हे सुवर्णनगरी, शांत शहर म्हणून प्रसिद्ध असणाऱ्या शहरामध्ये या पद्धतीची जी गुन्हेगारी वाढीस लागलेली आहे ही गुन्हेगारी मोडीत काढायची असेल तर प्रसादवर झालेल्या हल्ल्यात त्याचं रक्त जे सांडलेलं आहे, त्याच्या हातावर टाके पडले, तो आज जर समजा या प्रकरणामध्ये जर त्याचा जर जीव गेला असता तर त्याची जबाबदारी कोण घेणार होता आणि आज आपण काय करणार होतो नेमकं? आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यानं कुठल्या कारणासाठी धाडस केलं होतं, त्यानं कुठल्या कारणासाठी पत्रकारिता केली होती. तुम्हाला त्या गोष्टीची किंमत आहे म्हणून तुम्ही सगळे विटा शहरातील नागरिक आलात, पण जिल्हा पोलीस प्रमुखांना या गोष्टीची किंमत आहे का नाही, या शहराच्या डीवायएसपीना या गोष्टीची किंमत आहे का नाही, त्यांना या प्रकरणामध्ये तपास करायचा आहे की नाही, का फक्त नाटक करायचं आहे, हे सगळं या प्रकरणामध्ये दिसणार आहेच. पण आम्ही पत्रकार एवढ्यावर थांबणार नाही. विट्याचे पत्रकार लिहितीलच, सांगलीतले पत्रकार सुद्धा आम्ही हे विट्यातलं काय चाललंय हे विधिमंडळ अधिवेशन सुरू होण्यापूर्वी आम्ही यांच्या सगळ्या कारनाम्यांचा पोलखोल मांडू.
पत्रकारांचा सरकारने मागे.
साहेब, आमच्या ज्या भावना आहेत त्या आपल्यापर्यंत पोहोचवलेल्याच आहेत. आमची एक मागणी आहे की आपल्या अधिकारात आहे या गुन्हेगारांना स्थान पद्धतीची कारवाई करणं शक्य आहे. यांच्या बाकीच्या कारवाईंचं रेकॉर्ड करावं आणि यांना स्थानबद्ध 1 वर्ष होऊ शकतात किंवा यांच्यावर मोका अंतर्गत सुद्धा कारवाई होऊ शकते. यांच्यावर यापूर्वी सुद्धा यांची कारवाई झाली आहे हद्दपारीची, तर आपण यांच्यावर जास्तीत जास्त कठोर कारवाई करावी अशी एक आमची मागणी आहे. आणि त्याचबरोबरीने आम्ही पोलीस प्रमुखांना सांगितलेलं आहे की एक स्वतंत्र फोर्स निर्माण करून या इथली गुन्हेगारी मोडीत काढावी. आपण या प्रकरणामध्ये पुढाकार घ्यावा या तपासामध्ये आणि हा तपास जास्तीत जास्त बिनचूक होऊन या गुन्हेगारांना कडक शासन लावावं की ज्यामुळे महाराष्ट्रात कुठल्याही पत्रकारावर हल्ला करण्यास धाडस होणार नाही.
त्या पद्धतीने कारवाई व्हावी आणि पत्रकार संरक्षण कायद्यानुसार यामध्ये गुन्हा दाखल व्हावा अशी आमची मागणी आहे. आणि या प्रकरणामध्ये जर कारवाई झाली नाही चांगली तर आम्हाला महाराष्ट्रभर हा आंदोलन करावं लागेल. 9 तारखेला मुख्यमंत्र्यांनी आम्हाला वेळ दिलेली आहे राज्यातल्या पत्रकारांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या संदर्भाने. हा विषय विट्यामधला तिथेही येणार आहे आणि त्या प्रकरणामध्ये आदल्या दिवशी संध्याकाळपासूनच्या घटनाक्रमात साधारण माहीत होतं की त्याच्यावर हल्ला होऊ शकतोय, तर याचा विषय होणार आहे. त्यामुळे आपण या लवकरात लवकर ही कारवाई करावी अशी माझी तुम्हाला विनंती आहे.
आता मग
उर्वरित आरोपी पण पकडले नाही.
दोन राहिलेले.
उर्वरित दोन्ही आरोपी
हो, आता यामध्ये आपण खुनाचा प्रयत्न कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. दोन आरोपी आम्ही तात्काळ जे मुख्य घटनास्थळी होते त्यांना हत्यारानिशी आम्ही ताब्यात घेतलेला आहे. उर्वरित दोन आरोपींचा आम्ही शोध घेत आहोत. आज संध्याकाळपर्यंत आम्हाला ते दोन्ही आरोपी मिळून जातील. दुसरी गोष्ट, आपण जे प्रतिबंधक कारवाई सांगितली त्याप्रमाणे आम्ही ऑलरेडी 111 BNS नवीन भारतीय न्यायसंहिताखाली एक कलम 111 ऑर्गनाइज क्राईम आहे, त्या अंतर्गत कलमवाढ केलेली आहे. त्याचबरोबर प्रिव्हेंटिव्ह ॲक्शनसाठी आम्ही मॅक्सिमम चांगली कारवाई करण्यासाठी यामध्ये प्रयत्नशील आहोत. आम्ही स्वतः यामध्ये तपासामध्ये योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. आम्ही स्वतः याचं पर्यवेक्षण करत आहोत. API पळे साहेब चांगल्या पद्धतीने तपास करत आहेत. आरोपींना शिक्षा होईल अशा पद्धतीनं आम्ही सगळे जे काही इव्हिडन्स आहे ते कलेक्ट करून त्यांना शिक्षा होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
राज्यात इतर ठिकाणी पत्रकार संरक्षण कायद्यानुसार गुन्हे दाखल झालेले आहेत, तर तसा इथं देखील दाखल व्हावा पत्रकार संरक्षण कायद्यानुसार दाखल.
साहेब, आणखी एक आहे की यामध्ये आम्ही जी भूमिका घेतली की ते केवळ आमच्या पत्रकारांच्या हल्ल्याचीच मागणी असं नाही, या विटा शहराला गुन्हेगारी मुक्त करणं आवश्यक आहे. आता आम्ही मोर्चाने येत असताना एका माणसानं अडवून आम्हाला सांगितलं की पोलिसांच्या समोरच काल लुटीचा एक प्रकार झाला रात्री, आणि त्या माणसानं गाडी सोडून येऊन पळत इथं पोलीस ठाण्यात येण्याचा प्रयत्न केला, त्याला कुणीही सहकार्य केलं नाही. तर असं हे गंभीर गोष्ट आहे. काल रात्रीची घटना आहे, आपल्या CCTV मध्ये असेल तर बघावं. पण आम्ही ही मागणी करतोय की त्या इथल्या गुन्हेगारीला मोडीत काढण्यासाठी आपण यामध्ये पुढाकार घ्यावा.
येस, आम्ही 100% कटिबद्ध आहोत. त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. आम्ही पेट्रोलिंगही वाढवलेले आहेत, सूचना दिलेल्या आहेत बीट अंमलदारांना. संध्याकाळचा जो वेळ आहे 6 ते रात्री 10 पर्यंतचा, तर सगळे बीट अंमलदार हे आपापल्या बीटमध्ये पेट्रोलिंग करतील आणि त्या जे काही गुन्हेगारी आहे ते रोखण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
एक विनंती.
साहेब, सगळ्यात महत्त्वाचं साहेब, नशेच्या गोळ्या ज्या आहेत ना, एक वेळ दारोडा परवडला, पण त्या नशेच्या गोळ्या खाऊन जी गुन्हेगारी सुरू आहे साहेब, ती कुणालाही न पेलवणार.
तसे गोळ्या
कारण त्या नशेमध्ये काही कळतच नाही, म्हणजे समोरचा व्यक्ती कोण आहे, त्याला काय होईल, मरल का जगल, काही कळत नाही साहेब.
आम्ही गेल्या
सगळ्यात महत्त्वाचं साहेब, ती नशेच्या गोळ्याच्या जो आहे त्याचं पाळंमुळं खणून काढणे गरजेचं आहे. त्याचं टार्गेट आहे साहेब शाळा आणि कॉलेज, ST stand अशा ठिकाणी.
शाळा कॉलेज.
बघा, कुणीही असू दे, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला फोन होतो, जरा फोन करा, पोलिसांनी पकडले, आमचं काम आहे तुम्हाला फोन करणं, पण चुकीच्या गोष्टीला आम्ही कधी फोन करणार नाही.
नाही आणि आम्ही तसं ऐकूनही घेणार नाही.
नाही, चुकीच्या गोष्टीला करणार नाही आम्ही.
गेल्या एक महिन्यात 1.5 महिन्यात आम्ही चांगल्या कारवाया केल्यात. आम्ही सातारा जिल्हा लगतचा जिल्हा आहे तिथं सुद्धा आम्हाला लिंक मिळाली होती, तर आम्ही तिथंही कारवाई केली. परवा दिवशी 12 किलो गांजा, त्याच्या मागे 14 किलो गांजाची कारवाई केलेली आहे. आम्ही यांच्यावरती कडक शासन करून विट्यामधून जे काही अंमली पदार्थ आहे ते रॅकेट पूर्ण उद्ध्वस्त करण्यासाठी आम्ही उपाययोजना करत आहोत.
4 दिवसामध्ये सर आपणाला एक अशी विनंती करतो की सर्व राजकीय जे पदाधिकारी, आमदार, माजी आमदार असतील,
त्यांची एक मीटिंग साहेब लावा.
हा
सगळेच, सगळ्या पक्षांचे प्रमुख, सगळ्या सामाजिक संघटनांचे प्रमुख.
नगराध्यक्ष असतील, सर्व पत्रकार असतील आणि सगळ्या पक्षाचे प्रमुख यांची एक मिटिंग बोलवावी, जेणेकरून या शहरामध्ये पुन्हा शांतता निर्माण होईल असं आपण एक प्रयत्न करावा.
येस, प्रांत अधिकाऱ्यांना ही गोष्ट कळवतो आणि सगळ्यांची समन्वयक
राजकीय नेत्यांनी सगळे अधिकारी.
आणि या घटनेत एक महिला आहे, तर त्या महिलेसंबंधात काय कलम त्यात वाढवत आले तर ती आणि साहेब बरं का, रात्रीचा प्रवासी सुखरूप नाही.
बैठक. नाही, त्याला महिलेलाही मारहाण झालेली आहे, त्याचं पण इन्क्लूड केलेलं आहे. आपल्याकडे चांगला CCTV footage आहे.
हो, ते सांगितलंय,
रात्रीचा प्रवासी सुखरूप नाही.
सांगितले दादा.
सांगितलंय तो मुद्दा मग.
तो मुद्दा मगाशी बोल.
हा, ते त्याच्यामध्ये पण साहेब कलम काय प्लस करतायत
चला.
महिलांचं
Yes yes
काय जरा ते केले ना, ठीक.
बघायला स्वतः तक्रार देता येईल
धन्यवाद.
धन्यवाद.
असेल तरी पण बघा.
आम्हाला साहेब पुन्हा गंभीर आंदोलन करायची वेळ येऊ नये एवढं आपल्या
जरा एक झाले काय?
100% याच्यावर कारवाई.
कारकिर्दीमध्ये एवढी विनंती आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.